राज्यातील काही महापालिकांनी आज खाटी खाणे बंद ठेवण्याचा निर्णय घेतला. दरम्यान याचाच निषेध म्हणून विरोधकांकडून नॉनव्हेज पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. संभाजीनगरात इम्तियाज जलील यांनी मटणावर ताव मारत थेट पालिका आयुक्तांनाच निमंत्रण दिलं, तर कल्याण डोंबिवलीमध्ये Jitendra आव्हाडांकडून चिकन मटण खात प्रशासनाचा निषेध नोंदवण्यात आला. मांसबंदीची वर्दी, विरोधकांची मटण पार्टी. संभाजीनगरात इम्तियाज जलील यांचा मटणावर ताव. कल्याणमध्ये आव्हाडांची चिकन तंदुरीची मेजवानी. राज्यातल्या वेगवेगळ्या महापालिकांनी केलेल्या मांसबंदीचा निषेध करण्यासाठी छत्रपती संभाजीनगरमध्ये माजी खासदार इम्तियाज जलील यांनी ही अशी नॉनव्हेज पार्टी केली. स्वतः तर चिकन मटणावर ताव मारलाच, शिवाय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांसाठी ही मेजवानीची खुर्ची ठेवली. देशातला सर्वात मोठा सण साजरा करण्यासाठी नॉनव्हेज पार्टी दिल्याचं त्यांनी सांगितलं.
आपल्या देशातला सर्वात मोठा सण कोणता असतं तर ते 15 ऑगस्ट आपल्या स्वतंत्र दिनाचा दिवस असतं आणि ते सेलिब्रेट करण्यासाठी आज मी माझ्या घरी एक पार्टी ठेवली होती. काही अधिकाऱ्यांना बोलवले होते, मुख्यमंत्र्यांना हे निमंत्रण दिलं होतं आणि माझा उद्देश एकच होता की या देशामध्ये आपण खूप कष्टाने स्वतंत्र आपण हासिल केलेला आहे आणि इतकं वर्ष होऊन सुद्धा ती मानसिकता आपली आतापर्यंत जिवंत राहिलेली असेल तर त्याचा विरोध दर्शवण्यासाठी मी आज माझ्या घरी बिर्याणी असू द्या, कंटकी चिकन असू द्या, रायता आणि दुसरे काही आयटम्सही तयार केले होते.
तिकडे कल्याण डोंबिवलीतही राष्ट्रवादी sharad pawar पक्षाचे नेते Jitendra Awhad यांनी नॉनव्हेज पार्टीचं आयोजन केलं होतं. आव्हाडांनी पार्टीत मटण बिर्याणी, चिकन बिर्याणी, कोळंबी आणि पापलेटवर ताव मारला. आव्हाडांनी नॉनव्हेज खाल्लं, मात्र पार्टीचे व्हिडिओ सार्वजनिक केले नाहीत, पण मटण पार्टी करून सरकारवर निशाणा साधलाय.
उत्तर कोरियाचा जो अध्यक्ष आहे किम जॉंग का काहीतरी आहे, त्यांनी 8 प्रकारचे केस हे दिले की असेच केस कापायचे आणि त्यांनी ते सगळ्यांना सांगितले की ह्या केसाच्या बाहेर तुम्ही जायचं नाही, असेच केस कापायचे, नाही तर शिरच. भारत त्याच्यापासून लांब नाही आहे. तुम्ही माझ्यासारखेच केस कापा आणि माझ्यासारखेच केस ठेवा, असं भारतामध्ये नवीन सुरू झालं तर मला काय आश्चर्य वाटणार नाही. आपण इतक्या खालच्या लेवलला चाललो.
विरोधकांच्या मटण पार्टीवर भाजपनं टीकेची झोड उठवली आहे. ज्यांनी ज्यांनी मांसबंदी झुगारून मटण पार्टी केली ते हिंदुद्वेषी असल्याचा आरोप मत्स्य व बंदर विकास मंत्री नितेश राणेंनी केलाय.
जे जे आज मटन पार्टी आणि ह्या सगळ्या गोष्टी करते हिंदू द्वेषीच आहेत ना.
हिंदू धर्माला द्वेष करणारे आहेत, ज्यांना कधी महाकुंभमध्ये पण जेणेकरून प्रश्नचिन्ह निर्माण केला. आज जे जे कर, आज फक्त स्वातंत्र्य दिवस हा पवित्र दिवस आहेच, पण आज गोकुळाष्टमीच्या दृष्टिकोनातून पण आज महत्त्वाचा दिवस आहे. आणि मग हिंदू धर्माच्या दृष्टिकोनातून अगर एवढा महत्त्वाचा दिवस असेल तरी तुम्हाला प्रॉन्स खायचे आहे, तरी तुम्हाला मटण खायचं आहे, मटण पार्टी खायचं आहे, म्हणजे तुम्हाला हिंदू धर्मावरच द्वेष आहे. मग स्वतःला हिंदू कशाला म्हणून दाखवता? लावा ना नावा पुढे, दुसरी धर्माची नावं लावून टाका, सांगा आमचं धर्मांतर झालेलं आहे.
सध्या श्रावण सुरू आहे. शिवाय पावसाचे दिवस असल्यानं फार कोणीही मांसाहार करत नाही. पण महापालिकाने केलेल्या मांसबंदीमुळे विरोधकांना मांसाहार करण्याचा बहाणा मिळालाय. विरोधी पक्षातील काही कार्यकर्त्यांनी आंदोलनाच्या निमित्तानं श्रावण अर्ध्यातच सोडल्याची खुमासदार चर्चा ऐकायला मिळाली. कल्याणमधून आतिश भोईरसह विशाल करोळे, Zee 24 तास, छत्रपती संभाजीनगर.